सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, आनंदे भरीन तिन्ही लोकी, आनंदे भरीन तिन्ही लोकी. आ जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. आ सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगा, क्षेम मी देईन पांडुरंगा, क्षेम मी देईन पांडुरंगा. आ जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. आ बाप रखुमा देवीवरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलेसी भेटी, आपुले साठी करुणिया ठेला, आपुले साठी करुणी ठेला. आ जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. आ जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
Thank you, thank you.